चला तर आज मी बनवणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. आता पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी मी ते पातळ पोहे घेतलेत आणि मी 1 किलो घेतलेत आणि चांगले साफ करून घेतलेत, चाळून घेतलेत. आणि 1 वाटी कढीपत्ता, खोबरं, काजू, जिरे, मनुके, मोहरी, हळद, मीठ, शेंगदाणे आणि डाळ आणि हिरवी मिरची, लसूण, हिंग आणि थोडीशी कोथिंबीर. आणि लसूण मी 2 गड्डे घेतला आहे आणि टेचून घेतला आहे, वरची टलपार नाही काढलेली त्याच्यातली. आणि शेंगदाणे पण मी जवळपास 200 ग्रॅम असतील शेंगदाणे. आणि जिरे आहेत, जिरे पण असतील काय अंदाजे घेतलेत, असतील थोडेसे आपले 10 ग्रॅम. आणि मोहरी पण असेल 10 ग्रॅम आणि मनुके आणि डाळ पण असेल जवळपास 150 100 ग्रॅमपर्यंत असेलच, हे बघा 100 ग्रॅम आहे, कारण की मी अंदाजाने घेतले तरी पण अंदाजाने असेल 100 ग्रॅम. चला तर आता सगळ्यात अगोदर आपण पोहे भाजून घेऊया. आणि कमी गॅस करून छान पोहे भाजून घ्यायचे आपण आणि थोडे थोडे करून भाजायचे. एकदा सगळे टाकले तर सगळीकडून ते भाजले जात नाहीत. बघा हे असे छान भाजून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचं असं, म्हणजे सगळीकडून आपले पोहे छान भाजतात. आणि हे बघा असे छान पोहे आपण भाजून घ्यायचे. पहा मी छान पोहे भाजून घेतलेत आणि हे बघा याचा चुरा पण होतोय. अशा पद्धतीने तुम्ही सगळे पोहे भाजून घ्या. चला तर आता मी हे सगळं असंच पोहे भाजून घेते. चला आता शेंगदाणे भाजण्यासाठी मी याच्यामध्ये तेल ओतते. आता मी इथे 5 चम्मच तेल ओतलेलं आहे. आता तेल आपण चांगलं गरम होऊ देऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊया सगळ्यात अगोदर.
आता आपलं जास्त पण तेल गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर शेंगदाणे करपतील. आता अगदी थोडंसं तेल गरम झालं आहे, आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते आणि मंद आचेवर आपण शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कसे आपले एकदम क्रिस्पी झाले पाहिजे. आता त्याला थोडासा गोल्डन कलर आला की शेंगदाणे आपण काढून घेऊया. चला आता कमी गॅस करून आपण छान भाजून घेऊया शेंगदाणे. तर बघा आता आपले शेंगदाणे पण छान भाजून झालेत आणि शेंगदाण्याला बघा चिरा गेलेत. शेंगदाण्याला चिरा गेल्या की समजायचं आपले शेंगदाणे चांगले भाजलेत. आणि जसजसं हे शेंगदाणे थंड होतील ना तसं तसं त्याला रंग येतो छान असा लालसर असा रंग येतो. चला आता मी शेंगदाणे काढून घेते. तर आता शेंगदाणे भाजून झालेत आपले. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं आणि काजू दोन्ही एकसाथच भाजूया, कारण की खोबरं आणि काजू लगेच भाजतात, अजिबात टाईम नाही लागत भाजायला. आणि गॅस आपण मंदाच ठेवायचा आहे, मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. आणि हे दोन्ही भाजून घेऊया एकत्रच. तर छानसं असं भाजून घेऊया आपण. सुकं खोबरं आहे ना लगेच भाजतं आणि काजू पण लगेच भाजतात. बघा खोबरं आणि काजू आपले छान भाजून झालेत आणि त्याला लालसर असा कलर आलाय, बघा रंग आलाय. आता मी हे काढून घेते, याच्यातच काढून घ्यायचं शेंगदाण्यातच. तर आता खोबरं, शेंगदाणे, काजू आपले भाजून झालेत. आता आपण काय भाजून घ्यायचं नाही, आता आपण डायरेक्ट फोडणी देऊया. याच तेलामध्ये आपण फोडणी देऊया. आणि मनुके तर अजिबात भाजून घेऊ नका. मनुके ना भाजले ना टमकन फुगतात आणि त्याचं जो आंबूसपणा असतो ना तो निघून जातो, म्हणून मी शक्यता भाजून घेत नाही. असंच टाकले ना असंच आंबूस छान लागतात खायला चिवड्यामध्ये. चला तर आता आपण फोडणी देऊया. आता आपण 5 चमच तेल घातलं होतं अगोदर, आणखीन थोडंसं आपण तेल ह्याच्यामध्ये घालूया. ते पहा आणखीन मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे, एकूण 7 चम्मच तेल झालं त्याच्यामध्ये. चला आता आपण तेल गरमच आहे आपलं, आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मोहरी घालायची.
आता मोहरी आपली चांगली तडतड, आपली मोहरी चांगली तडतडली. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये जिरे घालूया आणि गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, नाहीतर आपली फोडणी करपेल. आता जिरे पण आपले चांगले तडतडले, आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. पण आपला चांगला तळून झालेला आहे तेलामध्ये. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये मिरची घालूया. आता मिरची पण आपण चांगली तळून घेऊया तेलामध्ये. मिरची छान भाजून घेऊया तेलामध्ये. आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे. गॅस मिडियम ठेवला की आपले जे मसाले घातलेत ना याच्यामध्ये अजिबात जळत नाहीत, ही काळजी घ्यायची आपण. मिडियम एकदम कमी जरी ठेवला तरीही चालेल गॅस. एकदा की जिरे मोहरी आपली तडतडली की गॅस कमीच ठेवा. मी कमीच ठेवला आहे गॅस. आपले छान मिरची पण तळून झालेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालूया. हे बघा, लसूण घातल्यानंतर थोडासा गॅस मोठा करूया आपण. लसूण पण भाजला पाहिजे ना चांगला तेलामध्ये, जेणेकरून जे लसणाचा फ्लेवर आहे ना ते खूप छान लागतो चिवड्याला. आता हे पहा, आता मी लसूण पण तळून घेते छान तेलामध्ये. हा, आणि काय सुगंध सुटलाय छान फोडणीचा. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मी 2 चमच मीठ घेतलेलं आहे. आता मी सगळंच एकदा नाही टाकत, थोडं थोडं टाकते, खराट पण व्हायला नको ना, जसं लागेल तसं आपण घालूया. मी 2 चमच घेतलं आहे आणि त्याच्यातलं एवढं ठेवलं आहे बघा. आणि मीठ घातल्यानंतर आपण लगेच ह्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. आता हे छान आपण हलवून घेऊया. आणि फोडणीचा काय सुगंध सुटलाय म्हणून तुम्हाला सांगू, घरभर असा सुगंध सुटलाय. आणि गॅस मी कमीच ठेवलेला आहे. गॅस कुठे पण तुम्ही मोठा ठेवू नका, जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही. तेव्हा हे मसाले जळले की चिवड्याला चव नाही लागणार मग. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूया.
आता मी याच्यामध्ये बघा 1 चम्मच घालते हळद, लागली तर अजून घालते एक, आणि आणखीन थोडीशी घालते, आणखी थोडीशी एकदम घातली बघा, एक आणि थोडीशी वरती. आता ही छान आपण हलवून घेऊया. हळदीचा कच्चापणा जाऊस तोपर्यंत आपण हळद तळून घेऊया तेलामध्ये. हा छान आपली हळद पण छान तेलामध्ये तळून झालेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालूया. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालूया बघा. आणि कोथिंबीर पण चांगली तळून घेऊया तेलामध्ये, एकदम कुरकुरीत अशी कोथिंबीर पण करून घेऊया. आता कोथिंबीर तुम्ही घालायची असेल तर घालू शकता, नाही घालायची तर जर नाही घालायची असेल तर नका घालू. आता आमच्या घरात सगळ्यांना कोथिंबीर आवडते ना, कोथिंबीरचा फ्लेवर पण छान लागतो चिवड्याला. हा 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 काय वास सुटलाय छान, सांगू तुम्हाला, छान फोडणीचा सुगंध सुटलाय घरभर. चला आता आपली सगळी आता फोडणी तयार आहे. आता आपण याच्यावरती भाजून घेतलेले पोहे घालायचे. आता जर आपल्याला जर कमी वाटत असेल तर आपण नंतर थोडंसं तेल वरतून पण टाकू शकतो ना. एकदमच तेलकट झालं तर मग काय करू शकतो आपण, नंतर पोहे भाजा नंतर टाका, ते सगळं टाळण्यासाठी ना आपण थोडंसं वरतून तेल टाकलेलं ते बेटर आहे माझ्यासाठी. चला आता एकूण मी 7 चम्मच तेल घातलेलं आहे. आपली फोडणी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये पोहे घालूया. आणि गॅस कमी ठेवायचा, एकदम कमी गॅस ठेवा. आता सगळे पोहे आपण एकदमच ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता टोप झाला आहे छोटा आणि <laughs> आता हलवायचं कसं, आता मी हे अगोदर हलवून घेते आणि हे बाकीचे उरलेले पोहे टाकते, कारण की मोठा टोपच नाही माझ्याकडे ना. आता हे मी हलवून घेते बघा. आता हलवायला पण जमतंय का नाही कुणास ठाऊक, हलवते तरी पण तसं. आता हे असं हलवतच नाही, आता दोन्ही हाताने पकडते आणि असं हलवते बघा, असं हलवते हे बघा. आहा हा हा, अजिबात फोडणी आपली जळली नाही. आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान आपले पोहे, पोहे सॉरी पोहेच तोंडात येतं माझ्या, चिवडा चिवडा म्हणून तयार आहे.
अजून याला हलवायचं आहे छान, त्यानंतरच भेटते तुम्हाला हलवल्यानंतर. बघा, सगळं पोहे मी परातीत काढले, सगळं छान हलवलं आणि बघा तेल पण बरोबर झालंय. आणि आता ह्याच्यावरती आपण हे भाजून घेतलेलं सगळं घालूया. हे बघा, आणि हे डाळ पण भाजून घ्यायची काही गरज नाही, असेच खुसखुशीत छान लागतात. आणि मनुके, आता हे आपण छान सगळं अजून एकदा हलवून घेऊया. आता हे ताटाला तेल लागलं असलं तर हे आपण छान याला आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. आणि जे आपण तेलाचं प्रमाण घेतलेलं ते अगदी बरोबर झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले चिवडा बनवून तयार आहे. आणि जे मी 2 चम्मच मीठ घेतलेलं ते हळूहळू सगळंच मीठ लागलं ह्याच्यासाठी. अगदी परफेक्ट चिवडा बनला आहे. अगदी तेल पण बरोबर झालं आहे, मीठ पण बरोबर झालं. 7 चम्मच तेल आणि 2 चम्मच मीठ, एकदम परफेक्ट चिवडा झाला. आणि बघा तुम्ही जरा तर तेलकट झाला आहे का चिवडा. आणि चिवड्याचा सुगंध काय छान सुटला आहे घरामध्ये. चला तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बाय. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला कुरकुरीत असा चिवडा बनवून तयार आहे.